नमस्कार मित्रांनो, तर आज आपण परत एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तलाठी यांना जे वेगवेगळे करांची वसुली करावी लागते त्यामध्येच आपण जमीन महसूल पाहिलं, अकृषी कराचं महसूल पाहिलं, याबद्दलची चलनांची माहिती यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण ऑलरेडी पाहिलेली आहे. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षण कर आणि रोहयो कर. तर या दोन्ही करांचे चलन GRAS या प्रणालीवर कसं काढायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग गुगलवर GRAS या प्रणालीच्या होमपेजवर आपण आहेत. पे विदाऊट रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रेव्हेन्यू हा जे डिपार्टमेंट आहे आपलं ते निवडायचं आहे आपल्याला. यामध्ये पहा आता कन्फ्युजन होण्यासारखं एज्युकेशन सेस ॲक्ट वरून सुरुवात केल्या केल्या बघा एज्युकेशन सेस ॲक्ट हा एक पर्याय दिसतो आणि employment guarantee cess on irrigated agriculture, पुढे अजून लँड असा शब्द असेल. म्हणजेच काय, शिक्षण कर आणि रोहयो कराचे हेड आपल्याला या ठिकाणीच असल्यासारखं वाटतं, परंतु हे आपण निवडायचे नाही आहेत. तर तलाठी यांच्यासाठी talathi land revenue and cess recovery 0045 हे खालून 3 नंबरला जो पर्याय आहे तो निवडायचा आहे आणि त्यामध्ये आपणाला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर वर आणि त्यानंतर आपला तालुका जो कोणता असेल, ऑफिस, तालुका म्हणण्यापेक्षा ऑफिस निवडून घ्यायचं आहे, ॲन्युअल. आणि या ठिकाणी आता एम्प्लॉयमेंट गॅरंटी सेस म्हणजेच EGS म्हणजेच रोहयो कर, त्याची रक्कम आहे 125, ती या ठिकाणी मी इथं टाकून घेतोय. आणि स्पेशल असेसमेंट ऑन AGR हा आहे आपला शिक्षण कराचं हेड, ते आहे 875 रुपये, ते मी या ठिकाणी टाकून घेतोय. अशा प्रकारे शिक्षण करासाठी चलन तयार करताना मी आत्ता वापरलेले पर्याय निवडायचे आहेत. ही पूर्ण माहिती तलाठी सज्जा चाकूर, गावाचं नाव वगैरे माहिती संपूर्ण योग्य खात्री करायची भरल्याची आणि ज्या गावामध्ये आपण हे कर भरणा करतोय त्याचं रिमार्कमध्ये माहिती द्यायची. एज्युकेशन टॅक्स आहे आपला 875 and EGS employment guarantee cess म्हणजेच आपला रोहयो कर आहे 125. अशा प्रकारचं रिमार्कमध्ये शेरा द्यायचं आहे. पे अक्रॉस बँक काउंटर, बँकेचं नाव निवडायचं आहे, या ठिकाणी कॅपचा टाकायचं आहे आणि आपणाला सबमिट या पर्यायावर क्लिक करून चलन कन्फर्म करून योग्य असल्याची खात्री करायचं आहे आणि त्यानंतर ॲग्री करून प्रोसीड या पर्यायावर आपणाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपलं रोहयो कर आणि शिक्षण कराचं चलन तयार झालेलं आहे. Thank you.